तर मंडळी, आजच्या भागामध्ये आपण हा भरपूर सारण भरलेला टम्म फुगणारा आणि चवीला अगदी भन्नाट लागणारा कोबीचा पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि खास टिप्स वापरून हा टम्म फुगणारा असा कोबीचा पराठा कसा बनवायचा ते मी या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. शिवाय हे पराठे तुम्ही ब्रेकफास्टसाठी बनवू शकता, टिफिन बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता किंवा डिनर वगैरेसाठी सुद्धा बनवू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, चवीला सुद्धा भन्नाट लागते आणि फुगतात सुद्धा अगदी टम्म बरं का. आणि हो, तुमच्या घरात सुद्धा जर कोबी पाहून कोण नाक मुरडणारे असतील त्यांना हे कोबीचे पराठे नक्की बनवून द्या, ते सुद्धा आवडीने खातील. चला तर मग पटकन वेळ न लावता हे कोबीचे पराठे कसे बनवायचे ते पाहूयात. तर हे कोबीचे पराठे बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण ह्याच्यासाठी जी कणिक लागणार आहे ती मळून घेऊयात. तर इथे एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये चाळण्यासाठी मी दीड कप गव्हाचं पीठ आणि पाव कप मैदा घेतलेला आहे. आता मैदा तुम्ही स्किप करू शकता, मी अगदी पाव कप इथं वापरलेला आहे. तुम्हाला फक्त गव्हाच्या पिठापासून बनवायचे असतील तर ते सुद्धा बनवू शकता. आता हे दोन्ही पदार्थ मी चाळून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपण जसं चपातीचं पीठ मळतो तसंच थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पराठे बनवताना कधीही पीठ जे आहे म्हणजे कणिक जी आहे ती अगदी घट्ट मळायची नाही, नाहीतर पराठे लाटताना आपले फुटतात किंवा त्याच्यातून सारण बाहेर येतं. त्याच्यामुळे थोडंसं मऊ नरम असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मी आत्तापर्यंत तेलाचा एक थेंबसुद्धा या पिठामध्ये वापरलेला नाही. थोडं मळून एक दोन मिनिटासाठी आपल्याला अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता मळून झाल्यानंतर अशा प्रकारे याचा गोळा करायचा आहे आणि वरून एक अर्धा चमचा होईल इतकं तेल लावायचं आहे. आता तेल लावून झालं की ह्याला एक पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला मुरण्यासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण कणिक मुरण्यासाठी ठेवून दिलेली आहे, तोपर्यंत आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. आता इथं मी कोबीचे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि तो त्याला थोडं धुवून घेतलेलं आहे आणि ही जी मोठी किसणी असते त्यानं मी हा कोबी किसवून घेणार आहे. तुम्ही चॉपरनं सुद्धा बारीक करू शकता. मी ह्या किसणीच्या साहाय्यानं हा अर्धा कोबी जो आहे तो अशा प्रकारे किसवून घेणार आहे. तर पाहू शकता असा थोडा जाडसर असा ह्या किसणीनं किस पडतो. अगदी नाजूक जी किसणी असते त्यानं किसवू नका, अशा या मोठ्या किसणीनंच हा कोबी जो आहे तो किसवून घ्या. तर अशा प्रकारे हा अर्धा कोबी जो होता तो पूर्ण मी किसवून घेतलेला आहे. आता कोबी किसवल्यानंतर त्याच्यात तुम्ही पाहू शकताय पाणी भरपूर आहे. आता आपल्याला ह्या कोबीमधलं पाणी जे आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे. तर इथं मी कॉटनचं एक कापड घेतलेलं आहे, तुम्ही रुमालसुद्धा वापरू शकता. तर अशा प्रकारे हे माझ्याकडे कॉटनचं कापड होतं, त्याच्यामध्ये मी हे कोबीचं जे किस आहे तो पूर्ण घेतलेला आहे, पुरणाच्या जाळीवरती ते ठेवलेलं आहे आणि ह्याला आपल्याला ह्याच्यातून पाणी जे आहे आपल्या कोबीमधून ते पूर्ण अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता शक्य होईल तेवढं आपल्या कोबीमधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही हाताचा वापर करून ह्या कापडामध्ये कोबीचं किस टाकून पाणी आपल्याला बाजूला काढून द्यायचं आहे. तर पाहू शकता ह्याच्यातलं मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. एक वाटी होईल इतकं पाणी या कोबीमधून निघालेलं आहे. आता हे पाणी जे आहे तुम्ही झाडांना टाकू शकता किंवा ह्याच्या ह्या पाण्यापासून तुम्ही पीठसुद्धा मळू शकता. तर हा सुका किस जो आहे तो कोबीचा मी एका बाउलमधून घेत बाउलमध्ये घेतलेला आहे आणि त्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित कुस्करून घेतलेला आहे. आता अशा प्रकारे पाणी काढून टाकायचं नाही तर पराठे जे आहेत आपले ते फुटतात आणि मसाले टाकल्यानंतर जास्तच सारणाला पाणी सुटतं. आता याच्यामध्ये आपल्याला आणखीन काही पदार्थ टाकायचे आहेत. हिरवी मिरची, कोथिंबीर, कसुरी मेथी आणि कांदा. तर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. जास्त तिखट हवे असतील तर जास्त मिरच्या टाका. त्याच्यानंतर भरपूर सारी ओली कोथिंबीर आणि कसुरी मेथी. आता कसुरी मेथी असेल तर नक्की टाका, खूप छान फ्लेवर येतो. नसेल तर स्किप केली तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत. एक चमचा धनेजिरे पावडर, एक चमचा गरम मसाला, पाव चमचा ओवा, पाव चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला आणि पाव चमचा काळी मिरी पावडर. आता हे सर्व मसाले मी याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. आता हे सर्व मसाले टाकून आपल्याला चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने हे सर्व मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. शक्यतो हातानेच करा, म्हणजे पूर्ण मसाले जे आहेत ते सर्व कोबीला आपल्या व्यवस्थितपणे लागतील. तर अशा प्रकारे हे सारण मी व्यवस्थित असं बनवून घेतलेलं आहे मिक्स करून. तर बघू शकताय तुम्ही इथं मी हाताच्या साहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपलं हे सारण बनवेपर्यंत आपली कणिकसुद्धा छान मुरलेली आहे. पाहू शकता छान मऊ अशी आपली कणिक मुरलेली आहे. अगदी हलक्या हाताने मी परत एकदा या कणकेला मळून घेतलेलं आहे आणि हाताला तेल लावून आपल्याला चपातीच्या आकाराचे ह्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. जसं आपण चपातीचे गोळे करतो त्या आकाराचे केला तरी चालतील किंवा लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे ह्याचे गोळे केले तरीसुद्धा चालतील. तर अशा प्रकारे चपाती आकाराचाच मी या पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. तर ह्या एवढ्या पिठाचे मी आठ गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला जसं आपण चपातीला कणिक लावून हे चपाती लाटतो त्याप्रमाणे घडी न घालता या गोळ्याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे गरजेप्रमाणे सुकी कणिक लावून आपल्याला ह्याची चपाती लाटून घ्यायची आहे. घडी वगैरे अजिबात घालायची नाही आहे. तर इथं मी ही चपाती जी आहे ती लाटून घेतलेली आहे. आता याच्यावरती थोडीशी सुकी कणिक भुरभुरायची आहे, म्हणजे आपलं सारण जे आहे ते पराठ्याच्या जास्त बाहेर येणार नाही. त्याच्यानंतर ह्याच्यावरती आपल्याला आपण जे सारण बनवलेलं आहे कोबीचं ते टाकायचं आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाका. तर पाहू शकता इथं मी भरपूर सारं सारण टाकलेलं आहे. आता याच्या मी ह्या चपातीच्या बाजूच्या ज्या कडा आहेत त्या चारही कडा मी दुमडून घेतलेल्या आहेत. आता याच्यावरती परत थोडी सुकी कणिक लावायची आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जर त्रिकोणी आकाराचे वगैरे पराठे बनवायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा बनवू शकता. इथं मी चौकोनी पराठा कसा बनवायचा ते दाखवलेला आहे. तर अगदी हलक्या हातानं थोडी थोडी सुकी कणिक लावून आपल्याला हा पराठा जो आहे तो लाटून घ्यायचा आहे. पाहू शकता हा पराठा मी लाटून घेतलेला आहे. तर गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यावरती हा पराठा टाकलेला आहे आणि दोन्ही साईडने ह्याला तेल किंवा तुम्ही तूप कोणतंही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. मी ते तेल लावून दोन्ही साईडून हा पराठा खरपूस असा भाजून घेतलेला आहे. तर पाहू शकता अगदी थोडंसं कुठून तरी फुटलेला दिसेल तुम्हाला, पण छान फुगतात वगैरे आणि सुकी कणिक वगैरे व्यवस्थित लावून लाटला तर अजिबात हे पराठे फुटत नाहीत. पाहू शकता असं छान असं दोन्ही साईडनं तेल किंवा तूप लावून आपल्याला खरपूस असे हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय छान टम्मा असा हा पराठा फुगलेला आहे आणि ह्याला मी छान खरपूस रंगावरती भाजून घेतलेला आहे. आता मी दुसरा पराठासुद्धा एक पराठा लाटून तुम्हाला भाजून दाखवते. तर चपाती लाटून घ्यायची आहे, वरून थोडी सुकी कणिक भुरभुरायची आहे, सारण ठेवायचं आहे आणि चारी कडा दुमडून घ्यायच्या आहेत आणि सुकी कणिक लावून हा सुद्धा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि खरपूस रंगावरती तेल लावून आपल्याला हा सुद्धा पराठा भाजून घ्यायचा आहे. आणि अशाच प्रकारे तुम्ही सर्व पराठे बनवून भाजून घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे सर्व पराठे मी लाटून घेतलेले आहेत आणि पाहू शकताय भरपूर असं सारणसुद्धा दिसत आहे. हे पराठे तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता आणि छान आपले भरपूर सारण भरलेले आणि चविष्ट असे कोबीचे पराठे तयार आहेत. पाहू शकताय छान असे झालेले आहेत. तर आता आपल्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांना चीज टाकलेले पराठे खूपच आवडतात नाही का. तर आता मी चीज टाकून एक पराठा बनवून दाखवते. हा सुद्धा खूप छान चविष्ट होतो. टिफिन बॉक्समध्ये वगैरे द्यायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे थोडं चीज टाकून हा पराठा तुम्ही देऊ शकता. तर मी चपाती लाटून घेतलेली आहे, वरी वरती थोडी सुकी कणिक लावलेली आहे, सारण पसरून घेतलेलं आहे आणि वरून थोडं चीज टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे चीज टाकून मी ह्याच्या चपातीच्या कडा दुमडून घेतलेल्या आहेत. आता ह्या त्रिकोणी पराठा मी बनवून दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे ह्याच्या कडा दुमडून घ्यायच्या आहेत आणि थोडीशी सुकी कणिक लावून ह्यालासुद्धा हलक्या हातानं लाटून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आजकाल लहान मुलांना चीज टाकलेले पदार्थ खूपच आवडतात. तर स्कूलला वगैरे टिफिन बॉक्समध्ये देण्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे. पाहू शकताय हा तर पराठा अगदी टम्म फुगलेला आहे चीज टाकलेला आणि सारण तर मी भरपूरच टाकलेलं होतं आणि चवीला हा तर अगदी छानच लागतो. चला तर मग पटकन हे कोबीचे पराठे नक्की बनवून पहा, तुमच्या घरातील सर्वांना नक्कीच आवडतील. आणि हो, ही रेसिपी कशी झालेली होती ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा आपण भेटणारच आहोत एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.